santracana de <laughs> Terima kasih telah <laughs> पूजे निमित्ताने सगळे एकत्र झालो पण आम्ही मुकला लोक वाण वाटतात आम्ही वाण न वाटतात सगळे श्री होऊ नये यासाठी आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली कारण श्री गृहनात्या झाल्यानंतर समाजात खूप मुलींचा प्रॉब्लेम येऊ लागला मुली खूप कमी झालेल्या आहेत आणि पुढच्या पिढीला पण असं मुली कमी पडू नाहीत म्हणून आम्ही शपथ घेतलेली आहे नमस्ते माझं नाव हिना हितेश पटेल तालुका असते राहणार पण असते आज आम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी शपथ घेतली वाढली ना कॅपॅसिटी की फक्त मुलगाच हवा पण मुलगा हा एक विषय असा झाला आहे की मुली नकोत आणि मुलगा हवा पण मुली जे करू शकतात ना ते मुलं नाही आहे करत त्यामुळे आम्ही आज जे देतो देतो ना ते वाहन देतो त्या त्याच्या त्या रिलेटेड आम्ही आज शपथ घेतली सर्वांकडून आणि सर्वांनी ते રામ નામા ગરજે સર્વિપ કેવી અને એન્જોય કે લેડીઝની જય વિષ્ણુ